हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे. सकाळी 5 वाजता उठले होते, त्याच्यानंतर चपाती भाजी केली, तनिष्काला टिफिन दिला, आता ह्यांना ती तयार केलं कारण यांना जायचं साहेबांना शाळेमध्ये. आणि सकाळी सकाळी मी 9:30 वाजता याला केस कट करायला नेलं होतं. तर याचे केस वगैरे कट झालेत, पण याचा हेअर कट काय चांगला केलेला नाही, तर मला बिलकुल आवडला नाही. आता जोपर्यंत केस वाढत नाही तोपर्यंत दुसरा कट काय होणार नाही. आणि याचे केस तसे लवकरच वाढतात म्हणा. तर आज आहे आरोही मॅडमचा Birthday. तर रात्री 12 वाजता त्यांनी तिला चॉकलेट वगैरे आणलं, ते दाखवते तुम्हाला. खुश झाले आणि आता शाळेत चालले. तर शाळेत आज विदाऊट युनिफॉर्मचाच जाते ती, कारण आज वाढदिवस असल्यामुळं. आणि शाळेत घेऊन जाण्यासाठी तिच्या पप्पाने तिला चॉकलेट आणले, मग ते पण घेऊन जाणार आहे, कारण सगळ्यांना चॉकलेट वगैरे वाटायचे आहेत. आणि टिफिनला आज मी काय बनवलं आहे हे पण मी दाखवते. ठीक आहे, तर माईने सांगितलं बघा.
भेंडीची भाजी
तर बघा, हे सकाळी भांडे घासलेत मी. सकाळी 6 म्हणजे 6:30 वाजता स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर भांडे वगैरे लगेच घासून घेतले. आणि आता काही नाही, फक्त एक किचन वगैरे स्वच्छ करायचं आहे, इथले हे कपडे मशीनमध्ये टाकायचे आहेत.
आणि मम्मा असं मम्मा
आणि हे बघा, भेंडीची भाजी बनवली होती तर टिफिनला, आणि चपाती, वरण भात वगैरे काही बनवलं नाही आहे.
आणि
तर तन्मय इकडं तयार झालेला आहे आणि तुम्हाला आता आरोही दाखवते Birthday girl. हे बघा, हे मॅडम.
हे किती मोठं
आणि ड्रेस तर हीच घालायचा बोलली, म्हणून मग हाच घातला तिला, इस्त्री करून वगैरे आणला आत्ता खालून आणि हाच घातला.
हे कोणतं चॉकलेट आहे ते पण आज गेली
आणि हे चॉकलेट यांनी आणलं रात्री तिला येताना. उशीर झालता तरी पण इथं बाजूला एक मेडिकल आहे, ते चालू असतं 24 तास, तिथून आणलं चॉकलेट त्यांनी.
हे कोणतं आहे?
मग आता ही म्हणलं तिला टीचरला दे आणि हे घरीच ठेव. आणि बाकीचे चॉकलेट जे आहेत ना, तर ते पण आणलेत त्यांनी स्कूलमध्ये घेऊन जायला मुलांना वाटण्यासाठी.
खोललं फ्रीज.
एक एक घेऊन जा टीचरला. आणि हे बघ, हे बॅगमध्ये ठेव, पकडे.
माझे
बॅगमध्ये ठेव. टिफिन ठेवला का?
ठेवला.
बॅगमध्ये ठेवते. केसाची जरा म्हटलं केस विंचरायचे, तिच्या अजून विंचरलेलं नाही.
हो, स्वतः.
हो का? ते कुठं ठेवलं? बसला का? वजन नाही ना होत?
नाही होत.
चला तर
माझे बर्थडे बघ ना.
ठेवले चॉकलेट वगैरे बॅगमध्ये ठेवले. आता मॅडम विंचरतात. इकडे तर आता जास्तच काही काम नाही, फक्त फरशी पुसायचे. यांना सोडल्यावर लगेच मी फरशी वगैरे पुसून, कारण नंतर उशीर होतो मग त्याच्यामुळे. आणि हे कसं आता 2 दिवसापासून 6 वाजता सुटते तन्मय आरोहीची शाळा.
ठीक आहे. आणि मला तुम्हाला माहिती आहे, हा एक सांगते तुम्हाला मी, हे बघा, हे जे खारका आहेत ना, ह्या लालवाल्या ओल्या खारका काय बोलतात ह्याला माहीत नाही, पण ह्या ज्या आहेत ना, मला हे काल दुपारी खावंसं वाटत होतं आणि मला माहीत पण नाही की हे आणणारच वगैरे काय म्हणून. दुपारी असं म्हणजे खायची इच्छा झाली, कधी कधी होतं ना असं आपल्याला जी खायची इच्छा झाली आणि ते लगे म्हणजे ती गोष्ट भेटते आपल्याला त्या दिवशी. तर काल दुपारी खायची इच्छा झाली, म्हणजे असंच आठवलं मला, अरे त्या म्हणजे खायच्यात वगैरे म्हणून कुठं खाली खाली तर भेटत नाही त्या, दुसरीकडूनच आणायला लागतात, म्हणजे थोडंसं लांबून. तर रात्री ह्यांनी आणल्या त्या, म्हटलं बापरे इच्छा पूर्ण झाली, इच्छा पूर्ण झाली म्हटलं. तर म्हणलं ठीक आहे चला. म्हणजे थोडक्यात असं की आपण एखाद्या गोष्टीचा विचार केला ना, ती गोष्ट आपल्याला भेटते. त्याच्यामुळे माणसाने नेहमी असं पॉझिटिव्ह राहायचं की हां ही गोष्ट मला भेटणार, भेटते. हे तर आवरायची गरज नाही, सगळं आवरलेलंच आहे. ठीक आहे, साहेब आमचे खुश आहेत.
मला काय खुशी नाही.
का? हा सांग, केसच नाही चांगले कापले तन्मयचे. शी, काय आहे तन्मय? मी थोडेसे छोटे करायला सांगितले, त्याने जास्त छोटे केले. तर चला आरोहीला तयार करते, त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. त्या आरोही चालली आहे शाळेत आता. बाय आरू, छान दिसायली का?
हाँ, उसका सास बात क्या चटनी पच्छे रही ले इनको भाई
बाय.
बाय.
आरोही कुठे?
ठीक आहे.
बाय आरू,
बाय.
चल बाय. हात आतमध्ये घे,
मला आने कडून.
चल बाय. तर आता झालंय शाळा सुटायचं टायमिंग आणि खाली आता बस येईल थोड्या वेळामध्ये. तर मी तन्मयला आणि आरोहीला घेऊन येते, कारण आता ते येतील थोड्या वेळात. आणि आज मॅडम काय माहिती आता चॉकलेट कोणाकोणाला दिले कोणाकोणाला नाही, शाळेतलं काय झालं काय नाही ते आल्यावर सांगेल आता आल्याच्या नंतर. तर काम वगैरे झालं दुपारी आणि मी झोपले होते, तर आंघोळ वगैरे करून झोपले होते. केस धुतले आज, तर केस सुकले थोडेसे थोडेसे ओले. तर जाते आता खाली. तनिष्का आहे घरीच, कारण तनू काय करतो दे ग मला
हे लय खाल्लेलं.
हे नाही, ते दुसरं घे, दुसरं चांगलं ह्याच्यापेक्षा. हे त्यांनी आरोहीला आणलेलं चॉकलेट आम्हीच संपवून टाकतोय, आम्हीच संपवतोय.
तसं काय आम्ही लपवून टाकतोच काय?
जे फोडलेलं आहे ते दे, दे लवकर, मला जायचं खाली तिला आणायला.
हा.
एक दे, काढून दे ना.
ते आणि हे सेमच आहे.
मोदक.
आज आम्ही बाहेर जाणार आहे. बदल लागली.
पटकन दे, पटकन दे.
हा. हा.
Thank you so much.
मी पण येऊ आरोहीला घेऊन.
तर आता बनवलेला आहे चहा. चहा म्हणजेच आज बनवले ब्लॅक टी, ते पण त्याच्यामध्ये लिंबू टाकून. तर ह्यांना जायचं बाहेर, त्याच्यामुळे लवकर बनवलं. आणि मग म्हटलं की चला आता हे आहे तोपर्यंत मी पण चहा पिते, कारण नंतर मी पित नाही. बघा.
देणार ना मला पण चॉकलेट
तर ठीक आहे, चला या चहा प्यायला, ब्लॅक टी. तर आता चहा वगैरे पिऊन झाला आणि हे पण गेले. तर हे बघा आरोहीचे एवढे चॉकलेट. तर आता आरोही चालली ट्युशनमध्ये चॉकलेट वाटायला. ठीक आहे, तर चॉकलेट वगैरे वाटून येईल ती. तर चला हा ब्लॉग जो आहे तो इथे थांबवते. कसं वाटलंय नक्कीच सांगा. आणि आरोहीला विश कोणी केलं नसेल तर बर्थडे विश नक्कीच करा. चला भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.